नाशिकसह राज्यामधल्या अनेक बाजार समित्या या आजच्या दिवशी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महत्त्वाची अपडेट आपण देतोय. एकोणीसशे त्रेसष्टच्या अधिनियमित प्रस्तावित बदलाच्या विरोधामध्ये बाजार समित्यांमधून संताप व्यक्त होतोय आणि त्यामुळे बाजार समित्यांमधले सगळे व्यवहार हे ठप्प असणार आहेत, हे बंद ठेवले जाणार आहेत. मात्र बाजार समित्याच बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना मात्र मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर नाशिकमधल्या एपीएमसी बाजारामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
दोन हजार अठरा साली कृषी आणि पणन कायद्यामध्ये बदल करण्यात आला होता. त्याच्या अंमलबजावणीच्या भीतीपोटी बाजार समित्यांनी बंद पुकारलेला आहे. आजच्या दिवशी राज्यातील अनेक बाजार समित्या या लाक्षणिक उपोषण करत आहे. नाशिक बाजार समिती देखील यामध्ये सहभागी झालेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिकचे सभापती देविदास पिंगळे यांनी याबाबतचं आवाहन केलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर मोठी उलाढाल या निमित्तानं ठप्प होणार आहे. सीमांकित बाजार आवार, राष्ट्रीय बाजार तळ, उपबाजार तळ निर्माण करण्याचा प्रयत्न आणि हमाल व व्यापारी या घटकांच्या विरोधात निर्णय घेतला जातोय अशा स्वरूपाची भावना या सगळ्या बाजार समिती प्रशासनाची झालेली आहे आणि त्याचाच निषेध म्हणून आजच्या दिवशी लाक्षणिक उपोषण केलं जातंय, त्याचा बंद पाळला जातोय, निषेध व्यक्त केला जातोय आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर कोट्यवधी रुपयांची जी उलाढाल आहे ती उलाढाल या निमित्तानं ठप्प होणार आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये भाजीपाल्याची जी आवक आहे ती मंदावणार आहे आणि त्याचा थेट परिणाम हा दरांवर देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर बाजार समिती प्रशासनानं सरकारच्या विरोधात एक दिवसाचा लाक्षणिक बंद पाळत या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडनं काय नेमकी खबरदारी घेतली जाते, या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर काय नेमका निर्णय घेतला जातो याकडे या बाजार समिती प्रशासनाचं आणि शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळे, किरण ताजने, Pudhari News, नाशिक.
तर ठिकठिकाणी आजच्या बाजार समित्या बंद असतील, हा संप नेमका का पाळला जातोय आपण बघूया.
शेतकरी संघटना असतील, व्यापारी संघटना असतील, कामगार संघटना असतील किंवा बाजार समिती असतील यांच्यावर होणाऱ्या परिणामामुळे उद्या त्या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातल्या बाजार समित्या बंद ठेवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर सातत्याने केंद्र शासनाचे जे काही धोरण आहे ही शेतकऱ्यांच्या विरोधात, शेती व्यवसायाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी निर्णय घेतले जात आहेत. मग निर्यात बंदीचा निर्णय त्या ठिकाणी असेल किंवा बाजार समित्यांमध्ये असलेल्या निवडणुका बंद करण्याच्या संदर्भामधील निवड निर्णय असेल किंवा कामगार संघटनेच्या संदर्भामध्ये काही केंद्र शासनाने घेतलेले निर्णय असतील, या संपूर्ण निर्णयामुळे त्या ठिकाणी मोठा परिणाम शेती व्यवसायावर होत आहे.